स्वतःच्या नाकर्तेपणामुळे आपल्या अंगीभूत कलांचा शोध घेऊन जीवनानंद शोधण्याऐवजी न्यूनगंडाचा बळी ठरणारा, केवळ राजकारणाच्या मोठ्या गप्पा मारीत वेळ फुकट दवडणारा, मनात आपुलकीचा एकही कप्पा न राखणारा, निव्वळ रिकामटेकडा राहत असलेला प्रत्येकजण सृष्टीतल्या आनंदाची चोरी करणारा चोर आहे. ही कल्पना अभिव्यक्त करणारी आजची रचना चोरच समजा त्याला. ही रचना आहे आपले लाडके कविवर्य श्रीयुत अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांची. चला तर मग ऐकूयात चोरच समजा त्याला. चोरच समजा त्याला, खुशाल चोरच समजा त्याला. रिक्त हाताने घरात बसला, न्यूनगंडाचा विंचू डसला. कला अंगीभूत न कळे ज्याला, खुशाल चोरच समजा त्याला. स्वतःवरच्या विश्वासाला, चिरंतनाच्या अभ्यासाला, पुरता हरवून जो बसलेला, खुशाल चोरच समजा त्याला. नुसत्या मारीत असतो गप्पा, मनी रिकामा नाहीच कप्पा. कामापुरता अप्पा म्हणेल त्याला, खुशाल चोरच समजा त्याला. राजकारणावरती चर्चा, खानपान दुसऱ्याच्या खर्चा. कर्मदरिद्री फुकट्या त्याला, खुशाल चोरच समजा त्याला. श्रमावरणा निष्ठा आहे, खाऊन केवळ विष्ठा आहे. न्यायासाठी जो न भुकेला, खुशाल चोरच समजा त्याला. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि कमेंट करायला विसरू नका.